बातमी यानंतरची भाजप पदाधिकाऱ्याच्या संदर्भातली. भाजप पदाधिकाऱ्याला अटक झाली आहे. महिला पोलीस अधिकाऱ्याचा विनयभंग त्यानं केल्याप्रकरणी पोलिसांनी अटक केली. विनयभंग केल्याचा ठपका त्याच्यावर ठेवण्यात आलाय. पुण्यातील शहर महामंत्री प्रमोद कोंढरेला अटक करण्यात आलेली आहे. महिला पोलीस अधिकाऱ्याचा या पदाधिकाऱ्यानं विनयभंग केला आणि त्यामुळे पोलिसांनी त्याला अटक केली आहे.
मागील तीन दिवसापूर्वी केंद्रीय मंत्री माननीय नितीनजी गडकरी हे पुण्यात आले असताना पूर्ण पोलीस बंदोबस्तामध्ये त्यांचे सर्व कार्यक्रम चालू असताना भाजपच्या एका पदाधिकाऱ्याने एका महिला पोलीस अधिकाऱ्याचा विनयभंग केलेला आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये ज्या पद्धतीने आता अलीकडच्या काळामध्ये या महायुतीतले आणि भाजपचे कार्यकर्ते उद्दामपणाने वागतायत, सरकारी अधिकाऱ्यांना ज्या पद्धतीची वागणूक देतात त्या प्रकारे एक प्रकारची हिटलरशाही या राज्यात आली का काय अशा प्रकारचा प्रश्न आहे. सीएम ऑफिसला ही तक्रार गेल्यानंतर प्रचंड प्रकारचा प्रेशर आल्यानंतर खुद्द मुख्यमंत्र्यांना या संदर्भात गुन्हा दाखल करण्याच्या सूचना कराव्या लागल्या. ही एक प्रकारची अराजकता आहे.